अश्वमेध प्रबोधिनीतर्फे आयोजित प्राध्यापक यशवंतराव केळकर स्मृती व्याख्यानमालेत प्रसिद्ध अभिनेते राहूल सोलापूरकर यांनी शेवटचे पुष्प गुंफले. स्वामी विवेकानंदांचे आयुष्य खडतर कष्टातून घडत गेले. त्यांच्या रामकृष्ण मिशनच्या दोनशे त्रेपन्न शाखा असून त्या माध्यमातून त्यांच्या कार्याचा जगभर अभ्यास सुरू आहे, असे प्रतिपादन राहूल सोलापूरकर यांनी केले.
या सगळ्याची शालेय जीवनापासून एक सवय. एकीकडे ग्राउंडवर खेळायला जायचे, फुटबॉल खेळायचे अतिशय उत्तम स्वतः, दुसरीकडं अगदी सोमेंद्रनाथ चटर्जींपासून कोणीही आले आणि त्या हेस्टिंग्स बरोबर याचे सातत्याने वाद चालायचे. तो म्हणला, मी आजपर्यंत अनेकांना भेटलोय सर, मी प्रत्येकाला विचारतो की तुम्ही देव पाहिलाय का? कोणी म्हणतं नाही, आम्ही तेवढ्या लायकीचेच नाही ना, खूप पापं केलेली आहेत, त्यामुळे आम्हाला कसा दिसणार, पण आहे बरं का. कोणी म्हणतं नाही रे, आम्ही पाहिला नाही पण अनुभूती आलेली आहे. असं वेगवेगळ्या पद्धतीने लोक बोलायचे. तो म्हणला, मला आजपर्यंत एकही माणूस भेटलेला नाही की ज्यांनी देव पाहिलाय, तुम्हाला माहिती का? तर प्रोफेसर हेस्टिंग त्याला पटकन जवळ घेऊन म्हणले, Naren, you won't believe, I know a person who has seen him. खरंच? कुठे असतात? दक्षिणेश्वरी असतात, त्यांचं नाव रामकृष्ण परमहंस. अरे मी भेटलोय त्या गृहस्थांना, मला जायला पाहिजे म्हणला. आणि म्हणून नोरेन दुसऱ्यांदा एकूण तीन भेटी आहेत त्याच्या, त्याची वर्णनं केली आहेत, स्वतः स्वामीजींनी लिहून ठेवले. आणि म्हणून मग वेळ काढून स्वामीजी तिकडे गेले. गेले, बघितलं तर ती दक्षिणेश्वरीची मूर्ती, शेजारी ती मठाची जागा, त्या खाटेवर ते बसलेले आहेत नेहमीप्रमाणे. आलास, माझी खात्री होतीच रे तू येणार. झाली सुरुवात. म्हटलं आता काय खरं नाही. तो म्हणला, हो मी आलोय म्हणजे, पण माझे जरा वेगळेच काही प्रश्न आहेत. सांग ना, सांग काय आहे तुझे, बस बस बस, आधी काय पाहिजे तुला? नाही नाही, ते मला आमच्या हेस्टिंग्सनी सांगितलं. काय सांगितलं? की तुम्ही परमेश्वर पाहिलाय. बरं मग बस सांगतो, असं म्हणून त्यांनी आपली मुडपलेला पाय बाजूला काढला आणि त्याचा अंगठा त्या कपाळावर लावला. स्वामीजींनी असं लिहिलंय, त्यानंतर जे काही मी अनुभवलंय ते शब्दात सुद्धा वर्णन करणं शक्य नाही. माझ्या अवतीभोवतीच्या सगळ्या जडवस्तू, त्या तसबिरी, मूर्ती, त्या खोलीतलं सगळं गरा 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 फिरायला लागलं. एखाद्या वावटळीत एखाद्या पाल्या पाचोळ्यासारखा मी भिरकावला गेलो असं वाटायला लागलं. एखाद्या कृष्णविवरात खाली कुठेतरी मी चाललोय असं मला सातत्याने दरदरून घाम फुटला. मी मोठमोठ्यांदा ओरडायला लागलो, अहो घरी वडील आहेत, आई आहे, माझी बहीण आहे, इतर सगळे नातेवाईक आहेत, कुठे मला घेऊन टाकताय तुम्ही, नका असं करू, मला वाचवा. बराच वेळ मी म्हणे गरगरत होतो त्या सगळ्या वादळीत. आणि बऱ्याच वेळाने ते शांत झालं. मी परत डोळे उघडले तर ते माझ्याकडे शांतपणे दोन्ही हात असे ठेवून हसत होते आणि सगळ्या वस्तू आपापल्या जागी होत्या. मी इतका घाबरलो होतो की मी निघूनच आलो म्हणला, मी गेलोच नाही परत तिथे. त्यानंतर मग महाविद्यालयीन शिक्षण संपलं. आमची काय चूक आहे याच्यामध्ये की हे सगळं असं आमच्या वाट्याला यावं? आणि मला सांगा हो, सगळे म्हणतात ते आमचे प्रोफेसर हेस्टिंग म्हणले, तुम्ही खरंच देव पाहिलाय का?
आयुष्यात पहिल्यांदा नरेंद्रला उत्तर मिळत होतं. त्याच्या डोळ्यात डोळे घालून तो समोरचा गृहस्थ म्हणत होता, हो, जितकं स्वच्छ आणि स्पष्ट मी इतक्या जवळ तुला तुझ्या डोळ्यात डोळे घालून बघतोय ना, इतकंच स्वच्छ आणि स्पष्ट मी परमेश्वराला या दक्षिणेश्वरीला पाहिलंय, भेटलोय. मग ती मला भेटेल? हो, तितकं जर मनापासून प्रार्थना केलीस तर जरूर भेटेल. काय करावं लागेल? पूर्ण मन एकाग्र कर. हो, करू शकतो. आणि तुला काय जे काही प्रश्न विचारायचे असतील ते विचार, ती देईल तुला सगळं. खरंच देईल? हो. स्वामीजींनी लिहिलंय, मी त्या मूर्तीसमोर जाऊन उभा राहिलो, पूर्ण मन एकाग्र केलं आणि ठरवलं होतं की ही आमची जी अचानक आलेली गरिबी आहे ही दूर व्हावी, उत्तम आम्हाला खायला प्यायला मिळावं आणि चांगलं काहीतरी आम्हाला काहीतरी कामधंदा आणि आमच्या घरच्या लोकांना सगळ्यांना सुबत्ता मिळेल असं काहीतरी तू देवी दे. यांनी इकडून ओरडून सांगितलं, माग माग, पूर्ण एकाग्र कर तिच्यावरती तुझं चित्त आणि जे हवं ते माग. नमस्कार केला, सगळं मनातनं ठरवलं होतं आणि तोंडून पहिले तीन शब्द आले, मला ज्ञान दे, वैराग्य दे, भक्ती दे. डोळे उघडले, म्हणला काहीतरी चुकलं हो. ते हसत होते रामकृष्ण. काय झालं? नाही नाही म्हणला, ठरवलं होतं पण तोंडातनं काहीतरी वेगळंच आलं. असं पुन्हा ध्यानस्थ हो, पुन्हा एकाग्र चित्त कर, पुन्हा माग. पुन्हा नोरेन गेला, पुन्हा उभा राहिला, पुन्हा तोंडून शब्द तेच, मला ज्ञान दे, वैराग्य दे, भक्ती दे. काय चाललंय काय काही कळेना. तीन वेळा तेच. हसायला लागले. अरे जे तुला अंतर मनातनं खरं मागायचंय ना ते मागतोयस, बाकीचं सगळं वरवरच आहे, सोडून दे. की तीन महत्वाच्या लोकांनी त्यातलं एक तत्व पूर्ण तोडून जगलेले आपल्याला दिसतात, आदिशंकराचार्य, चैतन्य महाप्रभू आणि स्वामी विवेकानंद. कारण तिघांनी हे सिद्ध केलं की संन्यास जरी घेतला तरी मातृ ऋणातनं तो मुक्त नाही होऊ शकत, कारण तिने जन्म दिला म्हणून मी संन्यासापर्यंत पोहोचू शकतो.
पारतंत्र्यामध्ये आपले व्यवसाय बुडतात, लूट होते. त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे नैतिकतेचे अधपतन पारतंत्र्यात होते. त्यामुळे भारताला लवकरात लवकर स्वातंत्र्य मिळावे अशी विवेकानंदांची भूमिका होती, असंही सोलापूरकर यांनी सांगितलं. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.